जय हिंद भावांनो. भावांनो बघा, ही जी रनिंग आहे ते पाच तारखेची रनिंग आहे, पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीसची. या ठिकाणी बघू शकता आपण तळेगाव पुणे या ठिकाणी रनिंग होत आहे बघा. बघा भावांनो, त्या ठिकाणी ही बॅच आलेला आहे आत्ताच पहिला राऊंड ही झालेला आहे बघा भावांनो इथून. आणि हे जे आहे ॲम्ब्युलन्स त्यांच्या पाठीमागं असणार कंपल्सरी प्रत्येक राऊंडला. आणि या ठिकाणी येऊन बघा मित्रांनो, तुम्हाला जर गेल्या वर्षी वगैरे दुसरा राऊंड आता येत आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला माहीत असेल की या ठिकाणी जे दोन हजार तेवीसला वगैरे ग्राउंड दिली असतील त्यांना या बादलीपासून इथं मित्रांनो ते सोडत होते रनिंगला. हे आठशे चाळीसला हा आठशे चाळीसचा ग्राउंड आहे आणि पुढून तसं त्यांनी जॉईंट केलेलं आहे दोन तीनशे जेवढं काय आणि पुढून होईल तर त्याप्रमाणे जोडलेला आहे नऊशे मीटरप्रमाणे. तर बघा हा हा मुलगा जो आहे तो टॉपला आहे बघा, कसं धावतं बघा, किती मीटरचा गॅप ठेवला आहे बघा यानं, ठीक आहे. आता तो बी येत आहे भावांनो. भावांनो ह्या ग्रुपमध्ये लय जण फेल झाले भावांनो पाच दहाच्या ह्याच्यात. नका हा मुलगा आला आणि लय जास्त ओढाताणी करू नका. आता हा जो मुलगा आहे तो बघा आता कसं दौडतोय, त्याच्याप्रमाणे स्टेप तुम्ही ठेवत चला, कारण जास्त वडचाल की तेव्हा तुम्ही पुढे लय हैराण होचाल. जास्त लोड घ्यायचं नाही, निवांत दौडायचं. किती पोरं पुढं का जाईना त्याच्यात मतलब ठेवायचं नाही भावानं. दोन राऊंड पंधरामध्ये काढायचे, बाकीचं राऊंड आरामशीर तुमचं निघतं, तुम्ही रनिंग पास होचाल दोन पंधरामध्ये काढले तर. बघा भावानो यांची स्टेप एकदम ओके आहे, बढिया स्टेप आहे, चांगली आहे भावानो. आणि हा जे दोन फौजी थांबलेले आहेत इतके सपोर्टेड आहेत ना भाऊ. हा तर बगरवर्दीचा स्टाफ आई शपथ सांगतो लय सपोर्ट. माझी स्वतःची लेस भावानो पहिल्या राऊंडलाच निघाली ती, ह्या स्टाफनं मला लय सपोर्ट केले. पुन्हा पाच झाल्यावर म्हणतंय लेस किसकी निघली ती म्हणतंय भावानं. मी त्याला जाऊन आणि भेटलो पुन्हा. काही लोड घेऊ नका, काही टेन्शन, स्टाफ भरपूर तुम्हाला सपोर्ट करेल, भरपूर तुम्हाला उत्साह आणेन की पळा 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 असं म्हणत राहील, ठीक आहे. फक्त आपण हिंमत हारायची नाही, आपण पळत राहायचं, ठीक आहे. आपण जर थांबलो कुठं की मग कोण काय करणार, ते थोडी स्टाफ तुम्हाला हाताला धरून ओढत नेणार आहे, नाही ना बाबा. तुम्ही थांबू नका, फक्त तुमची रनिंग होईल जाईल. बघा मित्रांनो, प्रत्येक वेळेला तो म्हणत आहे की पळत राहा पळत राहा पळत राहा, ठीक आहे. तर तुम्ही प्रत्येकाला धीर सोडायची नाही. आणि एक स्पेशल सांगतो भावांनो, रनिंग करत वेळ करत असताना टाचीवर करा जरा साम पुढे जरा झुकून रनिंग करा, तेव्हा रनिंग तुमची जास्त कवर होईल. उगा असं काय बन्यावानी चलू नका, तुम्हाला तुम्हाला स्वतःला नुकसान होईल, ठीक आहे. बाकी काय नाही यात. बघा आता ही दुसरा राऊंड बी आलेला आहे भावांनो, बघा दुसरा राऊंड चालू आहे बघा. बघा किती भारी पळते पोरं, एक स्टेप घेऊन पळत आहेत. हे एक स्टेप घेतली ना भावांनो, याप्रमाणे तुमची रनिंग क्लिअर होऊन जाईल, ठीक आहे. पळ पळ भावा लवकर पळ. बघा एकदम चांगल्या पद्धतीने पळत आहेत पोरं, ठीक आहे. आणि याच ठिकाणी भावांनो, या ठिकाणी ज्या ठिकाणी पहिलं आपल्याला हाईट चेक करत होते दोन हजार तेवीसला, त्या ठिकाणी भावांनो आता सध्याला मेडिकलची सुविधा केलेली आहे. बघा भावांनो किती मस्त पळत आहेत पोरं. आणि खूप गॅप झाला आहे भावांनो, आमच्या टायमाला खूप गॅप नव्हता, सरळ पोरं दिसत होते. शंभर मीटरलाच आम्ही पोरं जास्त होते, वीस बावीस पोरं असं दिसत होते आमच्या टायमाला. ठीक आहे, माझा स्वतःचा टायमिंग आला आहे भावांनो तेवीस मिनिट नऊ सेकंद. माझा टायमिंग आला आहे भावांनो तेवीस मिनिट नऊ सेकंद. याच कॅम्पला मी बी ह्याच ठिकाणी पडलो आहे. पण आम्ही मी जेव्हा व्हिडिओ करत होतो भावांनो, मला असं वाटत नव्हतं की मी इथं चक्कर मारलाय का ते. हार्ड वाटत होती आता पुन्हा स्वतःला, पण काय नाही निघाली भावांनो. बघा पळ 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 भाऊ, थांबू नको, पळ पळ, मधी थांबत आहे बघा. ॲम्ब्युलन्स प्रत्येक राऊंडला तुमच्यासोबत असणार. दुसरा चक्कर आहे बघा ही, ॲम्ब्युलन्स प्रत्येक राऊंडला तुमच्यासोबत असणार. ठीक आहे, कोणाला काय झाले की लगेच घालणार. त्याने ॲम्ब्युलन्स आहे म्हणून थांबू आपण, ॲम्ब्युलन्समध्ये बसू हा विचार तुम्ही करू नका. तुमच्या तुम्ही पळत राहा बिंदास. ॲम्ब्युलन्समध्ये घातलं की मग सुया टोचून आणतात बघा, <laughs> त्यासाठी पळत राहायचो. मनात खूप विचार येईल. माझ्या स्वतः माझा स्वतःचा एक्सपिरियन्स सांगतो, मला सुद्धा लई वाईट विचार यायचे. कारण माझ्यासमोर एक मुलगा होता, तो मला म्हणला होता, मी मी त्याला म्हणत होतो प्रत्येक वेळा, भाऊ मला घेऊन पळ, घेऊन पळ, घेऊन पळ. तर तो जरा पुढे गेला. आता त्याची रनिंग कडक होती, वीस मिनिटाची तो रनिंग म्हणत होता. त्याची रनिंग बी तशी होती भाऊ, जबरदस्त होता तो पळायला पण. आणि तो पळत होता, तर तो माझ्यापेक्षा शंभर मीटर स्टार्टलाच गेला लांब. माझी लेस निघाली, लेस निघून कशाला थांबायचं म्हणलं, मी वळत राहिलो भावांनो. तर तो लवकर गेला, मी पुन्हा तेवीस मिनिट नऊ सेकंदमध्ये मी गेलो. पण पळ भाऊ पळ पळ, बघा स्टाफ किती सपोर्ट करते प्रत्येक वेळा तुम्हाला म्हणताय पळा पळा भावानो पळा. ठीक आहे, बघा बघा वड वड मित्रा, तिथं थांबत आहेत बघा पोरं. थांबू नये बघा, तुमच्या मनातलं येणार. माझ्यासुद्धा मनात आलते, माझा एक्सपिरियन्स माझ्यासुद्धा मनात आलतं त्या ठिकाणी थांबावं, मधून जावं काय की असे लय लय मोठे विचार आहेत. मनाला म्हणायचं की हिथं आहे, हिथं आहे, हिथं हिथं जाऊ, ही वर्गळ झाल्यानंतर थांबू, पुन्हा त्या चढीला थांबू, असं बोलत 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 त्याला येड्यात काढून काढून कशी तर आपल्याला तेवीस मिनिटामध्ये रनिंग काढायची म्हणजे काढायची. आणि तुम्ही रनिंग करताना मनात ध्येय धरा, तुमचा किती का टायमिंग आहे ना गावाकडे, सत्तावीस येऊ द्या, काय यायचं ती येऊ द्या, हो भिवू नका बिंदास. मला रनिंग बावीस मिनिटात काढायची, वीस मिनिटात काढायची, मनात ध्येय ठेवा, वीस नाही येईल तेवीस तर हमखास येणार. माझा एक्सपिरियन्स आहे. माझा जेव्हा गावात तयारी करायची, मला गावात जेवढे रनिंग करत होते ना पोरं, म्हणायचे भाऊ तुझी रनिंग निघायची मुश्किल आहे, लिहून देत होते भावांना, तू पास नाही होणार म्हणून चक. तरी मी पाच सव्वीस सत्तावीस टाईम येत होता गावात. माझा एकच मित्र आहे माझ्या बाजू गावचा, तोच म्हणत होता हिंमत राखायची होतं आहे तिथं, त्यानंच तेवढी सपोर्ट केली. बाकी सगळे म्हणायचे होत नाही रनिंग म्हणून, तरी बी रनिंग <clears throat> pass झाली. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, गावाकडं माझा लय टाईम येतो, कमी येतं, हे होतं हे होता लगानो तिथं येतं आहे तुमचं टायमिंग. फक्त तुम्ही का नाही धीर सोडू नका, पळतच राहायचं उगं, काय होईल ते होईल, काय कोण मरत नाही पळत राहिल्यावर. पळ भाऊ पळ पळ पळ, पळलं का दणका पळ. बघा पळत आहे ह्या स्टेपनं, लास्ट राऊंड आहे हे, हे लास्ट राऊंड आहे बघा आता. ह्याच्यानंतर कार्यक्रम ओके बघा. ह्याच्यानंतर जी पास होतील ती मेडिकलला जातील भावांनो. मेडिकल तर तुम्हाला माहीतच आहे भावांनो, तीन डॉक्टर चेक करत आहे, मी सगळे अपडेट तुम्हाला दिलेले आहे. आता ही अपडेट आहे ती ग्राउंडची आहे.
ठीक आहे, ही जी आवाज आहे भावांनो पुन्हा एडिटिंग केलं आहे मी, जे ओरिजिनल आवाज होता त्याला कट केलं आहे आणि पुन्हा आज संध्याकाळी मी करत आहे व्हिडिओ, त्यामुळं अजून आवाज पुन्हा देत आहे. कारण त्या ठिकाणी स्टाफ समोर असं एवढं काही बोलणं करणं होत नाही भावांनो. ते एकतर व्हिडिओ कसं तर करायचं त्यात आणि ते एवढं बोलू लागलं तेवढं बोलू लागलं की मग लाव आपल्या चांगलंच करतील ती, त्यासाठी काय बोलणार नाही. हो, अशी स्टेप घ्या. हे जसं मंडळ स्टेप घेतं ना व्हिडिओमध्ये बघा, हा मंडळ बघा कसं होय गावकडचं मंडळ दिसतं ही, तशीच तुम्ही स्टेप घेत राहा, बिंदास तुमचं होईल. पण बघा किती स्टाफ सपोर्टला आहे बघा तुमच्या, दोन चार प्रत्येकजण येत आहे, चल भाई चल भाई असं म्हणत आहेत. तर बघा ही लास्ट चक्कर आहे भावांनो बघा, ह्याच्यानंतर तुम्हाला सगळं ओकेच आहे मग. ठीक आहे, चांगली लाईफ भेटेल, सगळे भेटेल राव. ह्याच्या पलीकडंच मागं की शाळा आहे त्यांची बारकी बारकी लेकरांची, आर त्यांच्या लेकराकडं तर राव प्लीज तुम्ही मेडिकल पा जेव्हा तुम्ही रनिंग पास होचाल तुम्हाला मेडिकलला नेल तेव्हा तुम्हाला कळेल किती फॅसिलिटी आहे राव. सी आर पी एफला कॅ फॅसिलिटी किती आहे बघा. मग चांगल्या चांगल्या सी I C F ह्याला त्याला जर तुम्ही गेला तर तिथं विचार करा तुम्हाला किती फे मोठी फॅसिलिटी भेटेल. हा विचार करून भावांनो पळा, भावांनो पळा, जितकं जास्त पळचाल इथं तेव्हा तुमचं सगळं आहे. मेडिकल काय तुमचं ओके होईल. ठीक आहे, जर पॉईंट कुठला नसला तर. तर बघा लास्ट चक्कर आहे, बघा बघा कसं पळतंय, कुणाला गाड्याला असं येऊ देत नाही. हा नवीन झालेला आहे भावांनो, फौजी आहे तो, तो बहुतेक कर्नाटकचा फौजी आहे, तो नवीन झालेला आहे भावांनो. तो थोडं जरा ड्युटीला ही आहे ना, नवीन आहे त्यामुळं. बघा आता येते बघा लास्ट चक्कर, लास्ट चक्कर आहे भावांनो, पळत राहायचं फक्त. लास्ट चक्कर म्हणले ना भावांनो, मग तर तुम्हाला दोन चक्कर जर पूर्ण झाले ना, जो थांबेल दोन चक्कर पूर्ण करून तो समजायचा तो येडा आहे. हा तो हातानं आपल्या हा हाताला कुल्हाडी मारून घेतो. हा बघा, हा जवान मला म्हणला व्हिडिओ कर रहा है क्या, म्हणला जी सर म्हणलो. पुन्हा मी <laughs> काय म्हणणार मग व्हिडिओ करत आहे का म्हणल्यावर, तेवढं हे तेट करत नव्हतं भाऊ नवीन असल्यामुळं. आलं बघ आलं बघ आलं बघ पळ बघ आलं. लास्ट चक्करची ॲम्ब्युलन्स किती माग आहे, त्यामुळे म्हणतो याला फेल झाले. ॲम्ब्युलन्स बघा आता तिसऱ्यांदा ॲम्ब्युलन्स आत्ता येते आहे. लय मोठी रॅली काढली ह्याने, पूर्ण राऊंड ह्यानेच घेतले सतराशेचा मला असं वाटतंय. कुठनीकडे बी बघा पन्नास तीस मीटरवर पोळग एक पळतच होता, पन्नास तीस मीटरवर एक पोरगं पळतच आहे. बघा आत्ता ॲम्ब्युलन्स आली इथं वर तिसरं मुलं तिथं घेत आहेत. इथं मुलं इथून तुम्हाला चक्कर मारत आहेत. ज्या ठिकाणी स्टार्टिंग पॉईंट आहे त्या ठिकाणी शंभर मीटरलाच फिनिशिंग पॉईंट आहे, त्या ठिकाणी घेत आहेत, बाकी कुठं नाही. बघा पळत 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 सुटायचं उगा. आता हे ॲम्ब्युलन्सच्या जवळ आहे, याची कॅपॅसिटी आता भाऊ कमीच असणार पास व्हायची, कारण काय पोरं आता पार गेली असतील बाबा नो, पार तिकडच्या च असं ही वर्गळ उतरून तिकडची चढ उतरून ते चापरा का कापरा का चौक आहे त्या ठिकाणी पोरं पोचले असतील. ही भाऊ आत्ता चाललं आहे, त्यामुळे बघा अशी रनिंग आहे बघा एस एस सी जी डीची. तुम्ही मला असं वाटतंय की हा व्हिडिओ बघून तरी कंप्लीट करा भावांनो. जय हिंद.